एबीपी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ राहुल गांधी यांनी पुण्यातील अपघात प्रकरणाचे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केला आहे ते निषेधार्ह आहे अशा परिस्थितीत या घटनेचे राजकीयकरण करणे राहुल गांधींना शोभत नाही प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातून पाहणे हे काही योग्य नाही पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली राहुल गांधींनी पुण्याच्या घटनेचं जे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते अतिशय निषेधार्ह आहे पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली मात्र त्याच्यामध्ये जुएनइल जस्टिस बोर्डने तो निर्णय घेतला त्याच्यावर अपील करून पुन्हा ज्युएनॅल जस्टिस बोर्डकडे ती केस पोलिसांनी आणलेली आहे अशा परिस्थितीमध्ये केवळ अशा घटनेचं राजनितकरण करणं हे राहुल गांधींसारख्या व्यक्तीला शोभत नाही प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातून पाहणं आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण आणणं हे काही योग्य नाही आहे त्यांनी जर नीट माहिती घेतली असती तर कदाचित अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी काम केलं नसतं